लोकांना नडायचे, आपण केव्हा मनावर घ्यायचंय? तुम्ही नडायचे ना, विचारांनी नडा, शरीराने, उंचीने त्यांनी नडू नका.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
हाईटवर पण ट्रोल करतात पण.
हा, कर्तृत्वाने नडा ना तुम्ही.
हं, हं.
हा, तुम्ही जर माझ्या विचारांनी नडला ना, तिथे मी एक पाऊल मागे घेऊ शकतोय, पण उंचीने मागे घेऊ शकत नाही, कारण हे उपजातात आहे ना.
बरोबर आहे. हां, हां.
आणि ते जे मी एक वाक्य खूप नोटीस केलं बरं का, मी कधी नोटीस हे वगैरे नाही करत, याच्यात भानगड नाही, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे एक वाक्य आहे आणि मी ते हृदयात करून ठेवलं सिरियसली, कारण लोक शिव्या देणाऱ्यांपेक्षा त्याचा इतिहास कसा असतो ना नेहमी देणार ठेवतात, शिव्या देणाऱ्यांना कधीच देणार ठेवत नाही.
हां, हां. हं. हं. बरोबर.
त्यामुळे ना मी तर म्हणतो माझे निम्मे फॉलोअर्स ना हे शिव्या देण्यासाठी, त्यांना आम्ही कधीच भेट नाही.
हां, हां.
कारण ज्याला घरात किंमत नसते, जो आज बॅलन्सला मागे तो तिथे येऊन ओकतोय, तो तिथे येऊन पळतोय.
हो, हो, हो.